गोविंद शिल्प घेऊन येत आहे 79 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
19 एप्रिल रोजी वेळापूर येथे Uttam Jankar यांनी घेतलेल्या बैठकीत माळशिरस तालुक्यातील मागील 25 वर्षापासून सुरू असलेला जानकर विरुद्ध मोहिते पाटील हा राजकीय संघर्ष संपुष्टात आल्याची घोषणा झाली आहे. या बैठकीत जयसिंह मोहिते पाटील आणि Dhairyashil Mohite Patil हेही उपस्थित होते आणि यावेळी बोलताना Uttam Jankar यांनी 6 महिन्यांपूर्वीच मोहिते पाटील आणि माझी चर्चा झाली होती तेव्हाच आमचं ठरलं होतं असा खळबळजनक खुलासा Uttam Jankar यांनी 19 एप्रिलच्या बैठकीत केल्यानंतर बैठकीस उपस्थित असलेले Uttam Jankar समर्थक देखील बुचकळ्यात पडल्याचं दिसून आलं. माळशिरस तालुक्यात पक्ष ही बाब गौण ठरवत मोहिते पाटील समर्थक आणि मोहिते पाटील विरोधक असे दोनच राजकीय प्रवाह प्रभावी राहिले आहेत. प्रत्येक निवडणुकीत आमने सामने लढत आले आहेत आणि यातूनच या तालुक्यातील मोहिते पाटील विरोधकांनी Uttam Jankar यांच्या मागेही आपले बळ उभा केल्याचं दिसून आलं होतं. रविवारी खुडूस येथे झालेल्या मोहिते पाटील विरोधकांच्या बैठकीत Uttam Jankar यांच्यावर जोरदार निशाणा साधत आम्ही स्वाभिमानाची लढाई माळशिरस तालुक्यात लढत राहू असा निर्धार अनेकांकडून व्यक्त करण्यात आल्याचं दिसून आलंय. कुणाची भीक म्हणून या तालुक्यातील स्वाभिमानी जनतेला आमदारकी नकोय अशी टीकाही यावेळी करण्यात आली.
आणि स्वाभिमानी नेते मंडळी आणि स्वाभिमानी जनता, माझं नाव माहीत नसेल, मी उद्धव निंबाळकर येलीव. फेसबुक आणि व्हॉट्सअपवरती मी असतोय, मला फार फक्त लिहिता येतं, मला काय बोलता येत नाही स्टेजवर. तरी पण जी काल 19 तारखेला जी घटना घडली, सुभाष अण्णांनी जी क्रांतीची चळवळ उभी केली ती 40 वर्षानंतर, 39 वर्षानंतर संपली 19 एप्रिल. तो माळशिरसच्या राजकारणातला एक काळा दिवस आहे. माझ्यासारख्या सर्वसामान्य माणसानं 40 वर्ष कष्ट केलं आणि ते जे स्वप्न बघितलं होतं मी, हे स्वप्न माझ्याकरता नाही बघितलं, पुढच्या पिढीकरता, परंतु हे स्वप्न पूर्णपणे धुळीस मिळालं, काहीही फायदा झाला नाही.
ज्यांना विरोध केला त्यांच्याच पंक्तीला जाऊन परत ते बसले. मग आपण कुठं बसायचं हे आपण ठरवायचंय. आपण विरोध का केला? विरोध करायला काहीतरी कारण होती, ते आपण सर्व विसरलो. फक्त आपलं पोट भरण्यासाठी जर पक्ष वापरायचा किंवा संघटना वापरायची असेल तर इथं एकत्र येऊन काय फायदा होणार नाही. कोण निंबाळकर उमेदवार आहे ते कोण बघायचा ही काय संबंध येत नाही. कशासाठी राजकारण करायचंय? स्वतःचं पोट भरण्यासाठी राजकारण करू नका, हा माझा सल्ला आहे तुम्हाला. 75 वर्ष झाली स्वातंत्र्य मिळाल्यानंतर माळशिरस तालुक्यातील सत्ता फक्त एका ठिकाणी, तरीही माळशिरस बारामती इंदापूर होऊ शकला नाही. त्याचे कारण काय? तुम्हाला काय गुलामगिरीत ठेवायचंय? आज बारामतीची औद्योगिक जी प्रगती झाली ती माळशिरसची का होऊ शकली नाही? मी लहान असताना या तालुक्यात कितीतरी सहकारी संस्था होत्या, कुठे गेल्या? तिथल्या कामगारांचं काय झालं? आणि नवीन तरुण शिकलेले आहेत त्यांचं काय? हे प्रत्येक पार्टी, पक्ष, संघटना हे काहीतरी विजन असते. बाबा मला ह्याच्याकरता करायचे. माझ्या शेजारचे देव पडलाय 24 तास शेतकऱ्यांचा जिथं प्रश्न आहे, मी शेतकरी संघटनेचा नाही, भाजपचा नाही, कुठल्याच पक्षाचा माणूस, पण जिथं ज्याच्यावर अन्याय होतो मी माझ्या तालुक्याचा मी विषय घेत नाही, 4-5 गावात सर्वात पुढं. पण विरोध काय? अकलूजकरांना. अकलूजकरांना विरोध करत असताना इतकी मोठी चूक केली. 19 एप्रिलला सगळं वाया गेलं. आयुष्यातला माझं वय 54 वर्ष आहे, इथून पुढे मी काय करू शकत नाही. माणसाची उमेदच संपते तिथं. 40 वर्ष आपण एक संघटना वाढवायला, एक चळवळ वाढवायला आपण प्रयत्न करतोय आणि ती अचानक संपते. बरं, संपते म्हणजे कसं, किती होता द्यायचं हो? शिकडे की तिकडे हे पुन्हा तुम्हाला आम्हाला कळू दिलं नाही. पूर्ण माढा मतदारसंघ तुमची वाट बघत आहे, तुम्ही काय करणार आहे आणि तुमच्या निर्णयावर सगळं काही ठरलेलं होतं. पण हा समज कुणीही इथं करून घेऊ नये की त्यांच्या निर्णयावर माढ्याचं गणित हे शक्य नाही. इथं 200-300 कार्यकर्ते असू द्या, माझं एकच सांगणं आहे, उमेदवार निंबाळकर आहे, मी निंबाळकर आहे म्हणून निंबाळकरांची बाजू घेतो हा विषय अजिबात नाही. चळवळ टिकली पाहिजे, गोरगरीब जनतेला न्याय मिळाला पाहिजे. ऑगस्ट 2023 पासून माझी आणि रणजित निंबाळकरांची ओळख आहे, त्याच्या अगोदर माझी ओळख नव्हती. मी पूर्णपणे भारतीय जनता पार्टीला शिवाय देणार माणूस. लबाड बोलत नाही, किती जाणार का? खरं आहे का? खरं आहे.
का देतो तू? चळवळीचा जन्म झाला भाजपतनं. अण्णांच्या नंतर राजकारण फिरत फिरत चेअरमनच्या पाठीमागे तालुक्यात जिथं बहुमत ते तिकडे मी गेलो. पण माझं स्वप्न, माझं म्हणण्यापेक्षा 1,06,000 लोकांचं स्वप्न भंग पावलं, काही फायदा झाला नाही. ऑगस्ट 2023 पासून आजपर्यंत माझ्या येळू मायनरच्या केनाला फक्त मी पाणी आणले, दुसरं काही काम केलं नाही. माझी ताकद बी नाही कोणाला काय करायचं. खरं सांगतोय, शेतकऱ्याला पाणी, रणजित सिंह निंबाळकरांना फोन केला, मला आज पाणी पाहिजे, आजच पाणी दिलेलं आहे. रातच्या 2 वाजता पाणी आणलेलं आहे रावसाहेबाला उठवून. ही ताकद कधी निर्माण होते की जो माणूस आपलं ठामपणे काम करतो, हे जेव्हा मला माहित पडतं म्हणून मी तुम्हाला सांगतो. बर, रणजित निंबाळकरच्या नावानं खरं फोडणाऱ्या माणसाला मी असं सांगतो, 2.5 वर्ष 3 वर्ष कोरोना काळात गेली, ही दुनिया मान्य करेल. राहिली किती वर्ष? 2 वर्ष. हा, 75 वर्षात तुम्ही 22 गावाला पाणी आणू शकलो नाही, त्यानं 2 वर्षात आणली. मग निंबाळकर वाईट कसा म्हणताय तुम्हाला सांगा. हा, कसा त्या निंबाळकरला वाईट म्हणा? मी त्या निंबाळकरला मागच्या वेळेस मत दिलं होतं बापू म्हणून, अजून बापू मत देणार आहे आणि तुम्ही बी द्यावं म्हणून मी तुम्हाला विनंती करणार आहे. ज्या माणसाला 5 वर्षातनं काम करण्याची फक्त 2 वर्ष संधी मिळाली आणि पहिल्या Maharashtra तल्या पहिल्या टॉप 10 मध्ये खासदार त्यांची नोंद झाली, हे लोक त्यांचे टिंगल टिवाळ्या करतात, करू द्या, त्याला उत्तर मी देतोय. 75 वर्ष सत्ता तुमच्याकडे आहे. आज ह्या माळशिरसचा मॉरिशस व्हायला पाहिजे होता. कुठं गेला मॉरिशस? विकास कुठे गेला? या तालुक्यात विकास सापडत नाही. खाली जावा पंढरपूर, बाजूला जावा बारामती, पलीकडे जावा इंदापूर, आणि इथून पुढं आता उद्यापासून तुम्ही मान खटावमध्ये जावा, 100% माळशिरसपेक्षा मान खटाव अतिशय आपल्यापेक्षा श्रीमंत आहे. आपण गरिबीत राहिलो राहिलो नाही, आपल्याला ठेवलं गेलं आणि आता डबल गेलो अजून परत आपण. आता ही उरकत नाही. मला पूर्ण बोलायचं, मी 40 वर्ष आयुष्यात वाया घालवले. मला बोलायचंच आहे, 5 मिनिटं नाही, मला बोलायचं आहे. तुम्ही कुणी नाही बोलायचं, पण मला भाषाला बोलायचं, मी ओपन बोलणार माणूस आहे. उद्धव निंबाळकर ही व्यक्ती पूर्ण माढा मतदारसंघात माझ्या पत्रकारांना मी सांगतो, ह्याच्या अगोदर मी व्हॉट्सअपवर फेसबुकवर मी पुन्हा आपण आपल्या स्वतःच्या मनाला आणि जनतेच्या विरोधात जे असेल त्याच्या विरोधात काय बोलणार माणूस आहे. आणि स्टेज समोर बोलताना ही माझी पहिली वेळ आहे. पण आवरा नाही, हे काम चांगलं झालं, ही हातात आलं, ही समोर आलं आणि तुमच्या समोर बोलायची संधी मिळाली, मला हिने दिली. 40 वर्ष बोललो नाही, नमस्ते नमस्ते करा गेली आमची 40 वर्ष. ही नाही मिळालं आम्हाला, ही भाग्य मिळालं नाही आम्हाला. हा, हा हा,
तुम्ही बोलून झाल्यावर जाऊ नका, फक्त सगळ्यांना
मी कुठेही जात नाही, मी ओपन सांगतोय, उद्धव निंबाळकर येळीव आणि मी दोघांच्या विरोधात बोलतोय.
नंतर ऐकून घ्या हो, शेवटपर्यंत थांबा.
हा बर का, तर त्या बरं ठीक आहे. 2024 Madha Loksabha विधानसभेचं आता लोकसभेचं मतदान आहे. माझं वैयक्तिक मत सांगतो, निंबाळकर आडनाव आहे म्हणून मी इथं आलोय, नाही नाही त्याला मदत केली हा विषय नाही. तो माणूस खरंच कामाला. ऑगस्ट 2023 पासून माझी त्यांची ओळख आहे. 23 लाखाची काम माझ्या गावाला दिली. बरं काम काय, रस्ता नाही, कुठं गटार नाही, काय नाही, कॅनल खोलीकरण नोंदीकरण, समाजाच्या उपयोगाची कामं मी मागितली आणि ती मला दिली. माझं एकच मत आहे, काम करणारा माणूस आहे, सर्वसामान्यांना भेटणारा माणूस आहे. घरात थांबून परत नाही साहेब, नाही तर उठलं नाही तर कुठे इकडं नाही तर तिकडे गेलं असं अजिबात होत नाही. ती त्याच्या घरी बी थांबत नाही, गेस्ट हाऊसला येते आपल्या इरिगेशनच्या तिथं सगळ्या गप्पा दिवसभर बसते. एवढा चांगला माणूस उभा राहिलेला आहे. वर सत्ता त्यांचीच येणार ही गॅरंटी आहे मला. मी भाजपच्या विरोधातला माणूस आहे, पण सत्ता त्यांची येणार ही मला खात्री आहे. तुमचा उमेदवार 10 निवडून यायचं, ती ओपन कोण सांगते 5 मुख्य पंतप्रधान कोणाला करायचं 5 मध्येच हितला खासदार हितला आमदार पाहिजे. देश पडलाय सगळा तिकडे. हा खासदार घेतला, आमदार घेतला, आमदार ठीक आहे तालुक्यातलं होईल, खासदार 9 तालुका येतो. हा 9 तालुक्यात आपणच राहिलोय पुढे. बर मी माझे दोन शब्द संपवतो. एक विनंती आहे निंबाळकर म्हणून, रणजितसिंह निंबाळकर यांना मतदान करा ही माझी विनंती आहे.